राज्यामध्ये मराठा आरक्षणाचा मुद्दा काही दिवसांपासून चांगलाच तापलेला दिसून येत आहे. अशातच Manoj jharange यांनी ओबीसीमधूनच आरक्षण मिळावे या मागणीवर ठाम आहे. ओबीसी नेत्यांकडून Manoj jharange यांच्या मागणीला कडाडून विरोध होत आहे. मराठा आरक्षणाच्या मागणीवरून सातत्याने गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना Manoj jharange यांच्याकडून टार्गेट केले जात आहे. यावरच Devendra Fadanvis यांनी भाष्य केले आहे. Devendra Fadanvis यांच्यावर Manoj jharange हे सातत्याने आरोप करत आहे. Devendra Fadanvis माझ्या विरुद्ध कट रचत आहे असा देखील त्यांनी आरोप केला होता. यावर बोलताना Devendra Fadanvis म्हणाले की सरकार आमच्या तिघांचं आहे. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि मी आहे. परंतु Manoj jharange फक्त मलाच टार्गेट करतात. मी मराठा समाजाला आरक्षण मिळवून दिलं आणि ते हायकोर्टात देखील टिकून दाखवलं. उपमुख्यमंत्री Devendra Fadanvis यांनी हा खुलासा केला. याचबरोबर उद्धव ठाकरे यांच्या काळात त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणासाठी काहीच प्रयत्न केले नाही, त्यामुळे आरक्षण गेलं असे देखील म्हणाले. Sharad Pawar चार वेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले तरी देखील त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. एकोणावीसशे ब्याऐंशीच्या काळात अण्णासाहेब पाटील यांनी काँग्रेसच्या मुख्यमंत्र्यांना भेटून आम्हाला आरक्षण द्या नाहीतर मी आत्महत्या करेन असे म्हणाले होते. त्यानंतर त्यांनी आत्महत्या केली. या राज्यावर सातत्याने Sharad Pawar यांचं राज्य होतं तरी देखील त्यांनी मराठा समाजाला आरक्षण दिलं नाही. सर्वात आधी मराठा समाजाला आरक्षण मी दिलं, त्यानंतर एकनाथ शिंदे यांनी दिलं, तरी देखील मला टार्गेट का केलं जातं असा सवाल त्यांनी विचारला.